सगळी तयारी झालेली आहे.
येऊ तर असा सांगू लागलाय जसं काय तिरडी बांधून ठेवली.
बया
काय रे, तुमच्याकडे वराडा आलं तर काय रीत भात आहे का नाही तुम्हाला?
हा
कसं वागाव काय? अरे काही झालं तरी आम्ही वर पक्षाचे, आमचा पक्ष वर आहे.
नाही तर काय बाय. वय वय
तू पाय धर आधी.
हा
अरे तुझे नाही, आमचे पाय धर.
माझे बी धर.
धरतो की.
अयो केवढ्यानी धरतय.
शाबास.
मग आता मला सांगा, कशी काय रीत भात असती?
आणि मग हा
आता घ्या, हे बी सांगावं लागणार ह्यांना.
हा
नाव मोठं लक्षण खोट.
नाही तर काय,
आव आमलीची घागर आणि मावळण ताट कुठाय?
कुठं आहे?
आमलीची घागर म्हणजे काय?
ए, तुला प्रधान कुणी केलं रे? तुला आमलीची घागरच माहित नाही का?
घ्या.
नाही.
तुला कुणी प्रधान केलं रे? दे काठी इकडं.
ते हा
वळ ए, वळ. आणि आमलीची घागर म्हणजे थंड पाण्याची घागर घेऊन ये इथं.
बाबू, म्हणजे तुम्ही इथं आंघोळ बिंगोळ करणार की काय?
ए प्रधाना, अवचटासारखं बोल नको, आम्ही आंघोळी करून आलेलोय.
मग
आपण व्याही मंडळीचे पाय धुवायचे असते थंड पाण्याने. आलं का नाही ध्यानात?
काय पावसाळी बोलायलंय?
ए सावळ्या बाजूला हो. ए आता मावळंत दान टोका देऊ एक.
ये बाया
दे की.
हे हे हे.
ए
ए अरे तुमचं काय चाललंय? आपण कशाला आलोय?
बघा की.
काय चाललंय तुमचं हे?
अहो ताट कवाच करून ठेवले, म्हणजे ओवाळणीच हो.
आ
तुमचीच वाट बघत होतो. आत्याबाई ताट आणा हो. येत आहेत.
सावकाश पडताल बरं.
अगो बाई, अगो बाई, हाय
नमस्कार.
नमस्कार.
ए काय टुसण्या मारते रे सदाबाई?
सावळ्या कशी आहे रे ही?
हा अरे आपण इथं माझ्या लेकराचं लगीन लावायला आलोय, तुझं काय चाललंय तिसरच?
हा नाही तर काय.
इथं गंगे असताना हिला कशी करणार रे मी?
तुझ्या करता नाही म्हणतो मी, माझ्या करता.
हा
माझा जीव जडलाय हिच्यावर.
तुझं कसं झालंय माहिती का सदाबाई?
कसं
गावड्या गावात गाडवीचा वशीन.
त्या माईला त्या बुवाच्या माझ्या आयुष्याचं कडबडच करून टाकलंय त्यानं. समोर एवढं मिठाईचं ताट वाढलेलं असतं ना, खायचं नाही. कसं होणार रे माझं सांग ना, कसं होणार माझं सावळ्या, कसं होणार, कसं होणार?
तुला एवढं वाटतंय ना, मग सोड काष्टान कर चेष्टा.
आत्याबाई तुम्ही त्यांच्या मानपणाचं बघा आणि त्या नवरदेवाचं तोंड बघून घ्या.
आय परधन्या, आमच्याकडे गळ्यात माळ घालीस तवर नवरदेवाचं तोंड दाखीत नसते.
खरंय.
हरकत नाही, बाकीचं तर बघून घ्या.
हा
अव ही बघायला जायची तोंड आणि मारायची बोंब.
हा
बघतेच मी माझ्या पोराचं कसन काय बघती.
ए ए यार
घ्या, दे इकडे.
ए माग आ
ई बाया, हे कशाचं ताट आणलं गा?
आ
मावळण ताट,
ते दिसतंय की मला, पर नेमकं कंच्या धातूचं हाय म्हणते मी.
पितळेचं ताट आणि पितळेचं निरांजन.
अ
पितळेचं ताट आणि पितळेची निरंजनी. ऐका मंडळी, राजाकडचं ताट पितळच, मोठं घर पोकळ वासान वारा जाई भसा भसा.
ह करे.
सोन्याचं ताट आणि सोन्याचं निरंजन आणायला तुला काय धाड भरली होती का ग? खाप तोंडे.
ए, काय म्हणालीस का तू? कुंभार ते कुंभार आणि तुला बोलण्याचं नाही सुमार. चिखल्या मातीत लोटती आणि साबणाला शहाणपणा शिकवतेस होय का?
ए डुचके, शेण जमिनीवर पडल्यावर माती घेऊनच उठत आणि मातीचं तोंड वाजून वाजूनच फुटत या.
कुंभाराच्या दारापुढं मडक्यांची रास आणि तुझ्या दारापुढं गाढवांची चारच.
गंगे,
चोराला चावला इचू तरी तो करीत नाही हुक्का चू. ए गप्रे भिकारडे, मुंगीला मुताचा पूर, चुलीवर मार पाणी आणि काढू नको धूर.
आता मध्ये उचल मला, मला उचल बाबा. इथं तर युद्ध चालू झालं. हात पाय मोडन लग्नात कुणाचा तरी.
प्रधानजी, या सगळ्यांना बाहेर घालवून द्या. सावळ्या, अरे एका गाढवाला तू इथे बाशिंग बांधून घेऊन आला हा?
हे बघा महाराज, मी माझ्या लेकाला मानानं इथं घेऊन आलोय. तुझ्या लेकी संग त्याचं लगीन लावीन आणि मगच कुंभारवाड्यात जाईन. तर नावाचा सावळ्या कुंभार आहे मी.
अरे ए गाढवाला मुलगी द्यायला मी काय मूर्ख नाही.
अरे तू मूर्ख नाही रे, तू तर महामूर्ख आहे. सध्या काढतो कागद आणि या शतमूर्खानं काय लिहिलंय ते वाच.
ह्याच्यात बघा काय लिहिलंय. ह्याच्यात लिहिलंय, सावळ्याचा मुलगा जरी येडा असला तरी बी राजानं आपली पोरगी त्याला द्यायलाच पाहिजे. सावळ्याचा मुलगा जरी दगड असला तरी राजानं आपली पोरगी त्याला द्यायलाच पाहिजे. सावळ्याचा मुलगा गाढव असला तरी राजानं आपली पोरगी त्याला द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
करे राजा, तू वाच लिहून दिलं होतं ना मला हे? तुला वाटलं हा मनुष्य मूर्ख आहे, पण असं नसतं. शेराला सव्वा शेर भेटतच असतो.
काय नाही परदाना, हे तुझ्याच हाताचं हँड रायटिंग ना.
ए पारधान्या, जा यांच्या जावयाला मानानं घेऊन ये, तर आम्ही याई भेट करून घेतो.
जा.
प्रधान
बेटा राजकुमार.
प्रणाम.